फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी आहे बटाटे. तर हे बघा, मी इथं बटाटे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत आणि फ्लावर पण आहे, वाटाणे पण आहे. आपली आजची रेसिपी आहे वाटाणे फ्लावरची भाजी. तर मी वाटाणे फ्लावरची भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, त्याच्यासाठी मी घेतलेलं इथं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे. आता हे मी सगळं भाजून घेणार आहे तव्यामध्ये. चला आपण घेऊ अगोदर शेंगदाणे भाजून आणि त्याच्यामध्ये थोडं तेल पण टाकते मी.
ती मला बी दारू बनवते मम्मी.
शेंगदाणे भाजून झालेत आपले. आता मी खोबरं भाजून घेते. मी शेंगदाणे खोबरं हे सगळं भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता आपण हे घेऊ मिक्सरमध्ये घेऊ. आता आपण भाजी बनवून. हे बघा, मी मिक्सरमधून मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई पण ठेवलेली आहे आणि तेल पण टाकलंय, तेल पण तापलंय.
काय केली केली
आता हे मी सगळा मसाला ह्याच्यामध्ये टाकते.
ते मी तो रॉकेट टाकलं
आपण सगळा मसाला टाकून घेतलाय. आता हे मिक्सरमध्ये बघा थोडंफार उरलेलं आहे, मी त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पण टाकून घेते. आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊया.
मला खूप फटाका फुटला, मी तेच करत होतो.
आता हे छान असं फ्राय होईपर्यंत मी त्याच्यावर आता एक प्लेट झाकते. चला, आपला मसाला फ्राय झालेला आहे बघा. आता आपण टाकून त्याच्यामध्ये हे बटाटे, वाटाणे आणि फ्लावर. बटाटे, वाटाणा, फ्लावर टाकून झालाय. आता आपण मस्त छानपैकी मिक्स करू. आता भेटू आपण भाजी झाल्यावर. आलेली आहे हे बघा, मी इकडं खाली घेतली गॅसून, कारण प्रज्ञा चपात्या करते. ही झाली आपली बटाटा वाटाणा फ्लावरची भाजी. आणि ही बघा इकडं प्रज्ञा चपात्या करते.
चपाती.
प्रज्ञाच्या चालू चपात्या, म्हणून मी भाजी खाली घेतली. आता प्रज्ञा पटापटा घेते चपात्या करून. कमेंटमध्ये मला नक्की सांगा भाजी कशी आहे आणि प्रज्ञाच्या पण चपात्या कशा आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तिने भरपूर वेळा चपात्या केल्या, 2-3 वेळास. आता हे अजून एकदा आहे ना ग? ए बाई सांग ना.
हा.
ती बोलली मम्मी मी चपात्या करते, तर मग म्हणलं जाऊ दे चल कर, तेवढंच तिला पण जमता येईल, हळूहळू करता येईल चपात्या. ती आहे का नाही छान?
मस्त बनवायला लागली प्रज्ञा चपात्या. तव्याच्या बाहेर फेकू नको बाई.
तवाच्या बाहेर नाही फेकत, बरोबर टाकते ना गो.
हा, बरोबर टाकते. तर चला मग, घ्या तुम्ही पण जेवण करून. आता आमच्या चपात्या बी झाल्यात आणि भाजी बी झाली. आम्ही पण घेतो जेवण करून. कमेंटमध्ये मला नक्की सांगा प्रज्ञाच्या चपात्या कशा आहेत आणि माझी भाजी बी कशी आहे.